बायका जेवतान तर चला.
नाही, मागची बघायची आम्हाला मेहंदी.
याचा कार्यक्रम चालू आहे. केक कापायचा आहे परसादचा.
झालं, गेला.
भांडी घासण्याचा कार्यक्रम चालू आहे.
एबीसीडी नाही बोलायला सांगितलं. दुसरा काहीतरी बोला ना, निघत बोलत होता त्या. नाही, मला भूक नाही. तुम्ही आता काचाचा ग्लास, काचाचा शरीर नको बनवू घ्या आता. झालं, गेला.
चक्क्या.
सकाळपासून मी व्लॉगच नाही बनवला.
मी तरी कुठं, मी नाही शकतो स्टार्टिंग केलं. आज रात्री करणार आहोत.
आजचा तर आजचा तर माझा एकदम कमी मिनिटाचा होता.
काहीच माझा एक ब्लॉग टाकले, लवकर जाऊन बघा.
कोणीच बघू नका.
पहिल्या दिवसाचा, चौथ्या दिवसाला ब्लॉग टाकलेला आहे.
ही जी काही क- कशाला हिला फॉलो केलं तुम्ही? असं सपोर्ट नाही करत आपल्या माणसाला काही.
काय काय बोलला, काय बोलला?
माझ्या व्लॉग मध्ये आपला कॉमेडी असतो थोडासा, या असतं त्या असतं.
काय असतं?
तू भाषण देत असं.
मी नाही वाचलं. माझ्या ब्लॉग मध्ये मजा येते, इन्फॉर्मेशन असतं, ट्रेडिशन असतं,
हा, मग तेच ना, भाषण देत असत.
समजतं दुसऱ्याला. कुठलं भारी
म्हणून तुला फॉलो काय व्ह्यूज नसतात जास्त.
कॉन्टेंट देता घे तुला.
या पोरीचा काय चाललंय बघा. दाखव मेहंदी.
चंद्र काढले पूर्ण.
काय काढू अजून? मला एवढंच येतं. गरम होत.
चला आता हिच्या मेहंदी काढायची मला. मेहंदी झाल्यावर दाखवतो तुम्हाला कशी पाहिजे. पुढं चंद्र काढून झाले पूर्ण, मागं काय काढले बघू. या काय काढले नाही, मागची बघायची आम्हाला मेहंदी.
ते अशा काहीतरी असतं ना.
कोणला मेहंदीची ऑर्डर द्यायची असेल तर मोना डार्लीला द्यावा.
अजून
हो म्हणजे कॅमेरा चालू केले तर नुसती
मेहंदी झालेली आहे एक एक हाताची.
टाइमपास काढले का नाही.
हो. आता आम्ही चाललो तिकडे, त्या घरी, त्या गणपतीच्या घरी
तिकडे कुठे? त्या गणपतीच्या घरी कुठे?
चाललो इकडे. आता
लाईट गेली का?
लाईट गेली काय?
होते आपण बाहेर निघलो तर लगेच
रिअली लाईट गेली गाईज, पण लाईट हाय काय बघायला लागेल.
नाही
चला गाईज आपण जाऊन बघूया.
बाबा, मच्छर खाल्ला असेल आता.
ती लाईट हाय मग खाली का नाही? इन्व्हर्टर असेल, चला बघू. ऐ खरंच गाईज लाईट गेली.
आता नाही.
तर इन्व्हर्टर हाय आणि या काहीतरी करतात.
नमस्कार.
आणि इकडे बघा मेजवानी बसलाय. मेजवानी नाही काय माहित, काहीतरी लसूण सोलतो. हाय बोल, हाय बोल. इग्नोरिंग करतात यार. आणि प्रथू खेळतो आमची, मी दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता. इकडे आली तनू आले. तनू काय खात?
लोणचा.
शी, तू काय करत?
काहीच नाही.
अय आवाज देतो तुला.
काही नाही समजत तुला.
याची
सोयाबीन चिल्ली आणि
त्यांचे तिथं गेल्यावर
सोयाबीन चिल्ली बनवत लावले आणि या चपात्या. प्रथूचं काय चाललंय बघा.
हो यार गोल बनवाय
प्रथू
आतुआ
ए
आलो
नाही.
तिला एक बाहेर दे, कोणतं नाही येत.
बघ बघू शकता काही तुमची भाजी.
एकाची दोन नंबर कशाला हात लावते आणि काही पण तोंडात घालते.
तर इथं बघूया काय चाललंय. आता वैशाली काय बनवत, काय करतात तुम्ही? बघा इथे काय चाललंय. बघा ए काय करता तुम्ही? हा सांग बघ तुम्हाला. अय तुम्हाला एक ट्रिक दाखवतो. हे बघा इथे केस बघ. मम्मी इथे बघते आंटी. मम्मीचं म्हणणं आहे बघतीये आणि बघतीये. चला मोरात आहे इथे, तेजू आंटी, इथे हंसिका इथे आई है, इथे वैशाली आई है, इथे यंतिका आत्या आहे. महाराज चला पण.
असते टाका. हे मंचुरियन चिल्लीसाठी काय माहित कोणची तरी चिल्ली आहे,
क्या बोला तूने?
ते तिच्यासाठी झालंय. आणि कांदा बिंदा कापले. बोल बोल बा, आता कशी गपचूप खाते बा. काय तिथं भजन चालू आहे ना इकडं, अख्खा डस्टबिन उलटी झाली. त्याच्या नावावर सगळं पाणी झालं याचा. आणि तिकडे चपात्या करत घेतले. भाजी झालेली बनवून आणि झाडू मारताना वहिनी.
सगळे जेवणाचे पदार्थ रेडी आहे.
I लोणचा I love लोणचा.
काय?
I love लोणचा.
लग्न कर ना लोणच्याशी. मामी
दुसरा
सोयाबीन चिल्ली कशी झाली आता मला माहीत नाही.
इथे है
इथं राईस आहे, इथं चण्याची डाळ आहे,
पापड है, गुलाबजामुन में तो
इथं गुलाबजामुन आहे.
केक कापायचा परसादचा, बघू शकता.
इकडे बघ ना. त्याला किती वर्ष झाली?
नववीला म्हणजे झाले असते.
वाटी चालू आहे गाई. बायका जेवतान तर चला पापड लोणचा घेऊन चला आतमध्ये. जग पण घेऊ पाण्याचं. ओ गॉड, आज रातचं पावणे एक वाजले आणि आम्ही या करतो.
माझ्या भक्तीचं हे फळ दिलं का स्वामी तुम्ही?
हे बघा.
माफ करा.
आणि इकडे हिला औषधं प्यायची होती तर पलत होती लांब ना, आता बसले. तब्येत बरी नाही.
बघा किती वाजले आणि रात्रीचं पावणे तीन.
तुझ्या डोईवर डोई डोईवर गाई ज्या ठिकाणी आमचा डाव चाललेला आहे.
इथं दोघा जण खेळतात.
आवडीला घेऊन टाका, घेऊन टाका.
एका वडाव.
एका अरे म्हणा तुमच्या मैत्रिणीचा.